नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्या सगळ्यांच्या भेटीला एक नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे, ती आहे नॉनव्हेजची रेसिपी. आज वेनसडे स्पेशल, बुधवार स्पेशल नॉनव्हेज रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण बघूया आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे, चिकन रस्साची रेसिपी दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर या रेसिपीसाठी लागणारं आपण साहित्य बघूया. चिकन घेतलेलं आहे, त्याच्यानंतर तमालपत्र आहे, त्याच्यानंतर कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, त्याच्यानंतर घेतला आहे आपण हे कढीपत्ता घेतला आहे, आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर याचा ठेचा घेतलेला आहे आणि सुक्या खोबऱ्याचं हे वाटण घेतलेलं आहे. याच्यामध्ये सुक्खं खोबरं, कांदा भाजलेला आहे, त्यानंतर आलं लसूण मिरची, थोडंसं जिरं आणि खडे मसाले थोडं असं करून हे सुक्खं वाटण केलेलं आहे कांदा खोबऱ्याचं भाजून. हे सगळं साहित्य आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण तेल गरम करत ठेवूया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण कांदा टोमॅटो घालून घेऊया. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि हे तमालपत्र हे सगळं आपण घालून घेऊया. कांदा टोमॅटो चांगला परतून घेऊयात. कांदा टोमॅटो परत म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी एक थोडंसं मीठ घालू, चवीपुरतं मीठ घाला. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, त्याच्यात आपण केलेला आहे तो आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर याचा ठेचा घालूया थोडासा. ठेचा घातलेला आहे. कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन झाल्यावर त्याच्यात आपण एक एक मसाले घालूया. आपला घरगुती लाल मसाला, त्याच्यानंतर धने पावडर, हळद, गरम मसाला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुम्ही जे घरगुती मसाले जे काही तुम्हाला आवडतात ते ॲड करू शकता. असे सगळे मसाले घातलेले आहेत. मसाले चांगले परतून झाल्यावर त्याच्यात आपण आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, कांदा सुकं खोबरं त्याचं वाटण घालूया. आता आपल्याला याचा रस्सा हवा आहे, त्याच्यामुळे आपण वाटण कमी ॲड करूया. जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल त्यानुसार तुम्हाला वाटण ॲड करू शकता. आता मी हा रस्सा भाकरी आणि भाताबरोबर खाऊ शकू असा रस्सा मला करायचा आहे. तर वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. बघू शकता इकडे वाटणाला मस्त तेल सुटलेलं आहे. आपली ग्रेव्ही मस्त चांगल्या प्रकारे शिजून झालेली आहे. याच्यात आपण आता चिकन घालून घेऊया. असं चिकन घालून घेतलं आहे. आता चिकन आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
चिकन मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्या ग्रेव्हीमध्ये. आणि याच्यामध्ये आता गरम पाणी ॲड करूया. आता आपण असं झाकण ठेवूया. झाकणात थोडंसं पाणी ठेवूया, म्हणजे खाली जे चिकन आहे ते आपलं लागणार नाही. आणि चिकन म्हणजे पंधरा ते वीस मिनटात चिकन म्हणजे मोठा गॅस करून चिकन शिजवून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे आपला हा चिकन रस्सा तयार झालेला आहे. चिकन पण मस्तपैकी शिजलेलं आहे, मस्त अशी तर्री आलेली आहे. तर हॉटेल स्टाईल आपण केला नाही आहे, आपण घरगुती पद्धतीने चिकनचा रस्सा केलेला आहे, जो आपण भाकरीबरोबर आणि भाताबरोबर देखील खाऊ शकतो. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच नवनवीन आमचे व्हिडिओ येत राहतील, तुम्ही बघत राहा. धन्यवाद.